नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील महिला किमान कामाच्या ठिकाणी तरी सुरक्षित आहे का, असा प्रश्न उपस्थित होण्यासारखी धक्कादायक घटना पुण्यात घडली आहे. पुण्यातील I T कंपनीतील तरुणीवर त्याच कंपनीच्या पार्किंगमध्ये तिच्या सहकाऱ्याने वार केल्याची घटना घडली असून यामध्ये गंभीर जखमी झालेल्या तरुणीला आपले प्राण गमवावे लागले. नेमकं काय घडलं होतं पाहूया TOP NEWS MARATHIच्या या स्पेशल रिपोर्टमधून.
पुण्यातील या तरुणीवरती ज्या ठिकाणी हे वार करण्यात आले होते त्याच कंपनीच्या बाहेर मी सध्या उभी आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, डब्ल्यू एन एस नावाची ही I T company आहे. खरं तर पुण्यातली खूप प्रसिद्ध कंपनी आहे. या कंपनीमध्ये शेकडो कामगार जे आहेत ते काम करतात आणि तुम्ही बघू शकता अतिशय मोठी आणि प्रशस्त अशी ही कंपनी आहे. समोरच हयात नावाचं पुण्यातलं अतिशय प्रसिद्ध हॉटेल आहे आणि याच हॉटेलच्या समोर असलेली ही कंपनी आहे. याच कंपनीचं जर तुम्ही इथून पाहिलं तर बेसमेंट म्हणजेच पार्किंगचा जो अंडरग्राऊंड रस्ता आहे तो दिसतोय आणि याच ठिकाणी ही संपूर्ण घटना जी आहे ती घडलेली दिसून आली. खरं तर शुभदा शंकर कोदारे असं या मुलीचं नाव होतं. ही मुलगी जवळपास अठ्ठावीस वर्षांची होती आणि पुणे सातारा रोडवर असलेल्या बालाजीनगर परिसरामध्ये ती वास्तव्याला होती. पीडित तरुणी आणि आरोपी असलेला कृष्णा कनोजिया हे दोघंही याच कंपनीमध्ये कामाला होती. ही मुलगी अकाउंटंट असल्याची प्राथमिक माहिती समोर येते. या दोघांमध्येही गेल्या काही दिवसांपूर्वी काहीतरी आर्थिक वाद चालू होते, कुणीतरी पैसे उसने दिलेले होते आणि ते परत मिळत नव्हते, यावरून या दोघांमध्ये वाद चालू होते. याच सगळ्या वादातून काल रात्री जेव्हा आपलं काम संपवून सहा सव्वा सहाच्या सुमारास शुभदा ही पार्किंगमध्ये गाडी करण्यासाठी आली होती आणि त्याच वेळी कृष्णाने तिला गाठलं. या दोघांचे काहीतरी वाद झाले. या दोघांमध्ये पैशांवरून बऱ्याच दिवसांपासून जे वाद चालू होते ते वाद याच पार्किंगमध्ये इतके जास्त विकोपाला गेले की आपल्याबरोबर भाजी चिरण्यासाठी जो चॉपर वापरला जातो तो चॉपर या आरोपीने ऑलरेडी आणलेला होता आणि याच चॉपरने त्याने थेट तिच्या उजव्या खांद्यावर, हातावर धारदार असे वार करण्यात आले आणि हे वार इतके गंभीर होते की शुभदा खूप मोठमोठ्याने ओरडायला लागली. त्यानंतर खरं तर आपण बघतो इथे आत्ताही एक सुरक्षा रक्षक बसलेले दिसून येत आहेत. हे सगळे सुरक्षा रक्षक त्यानंतर धावत त्या ठिकाणी गेले. त्यानंतर त्यांना ही सगळी घडलेली घटना कळली. तात्काळ या पीडित तरुणीला जवळच असलेल्या सह्याद्री रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. खरं तर खूप जास्त रक्तस्राव होत होता, त्यामुळे तात्काळ तिला ॲडमिट करण्यात आलं होतं. तर हा जो आरोपी आहे त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचं सुद्धा काम चालू होतं. मात्र अर्थातच रक्तस्राव इतका मोठ्या प्रमाणात होता, जे वार झाले होते ते वार इतके खोलवर झालेले होते की अतिरक्तस्रावामुळे उपचारादरम्यान अखेर शुभदाचा या सगळ्यामध्ये मृत्यू झाला. काल रात्री साडेनऊच्या सुमारास खरं तर तिचा मृत्यू झाला.
तिच्या कुटुंबियांनी या सगळ्यामध्ये आता एफ आय आर दाखल केलेली आहे. हा जो आरोपी आहे त्याला सुद्धा अटक झाली आहे. मात्र या सगळ्यामुळेच महिलांवरती होणारे अत्याचार, पुण्यात चालू असलेलं हे जे काही वारंवार कुणावरती तरी वार करणं, हल्ले करणं, हे सगळे जे प्रकरण आहे ते पुन्हा एकदा चर्चेत आलेलं पाहायला मिळतंय. येरवडा पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणाची सध्या तक्रार सुद्धा दाखल आहे आणि याबद्दलचीच माहिती डीसीपींनी दिलेली आहे.
आज दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सव्वा सहा वाजण्याच्या सुमारास पोलीस स्टेशन येरवडा हद्दीमध्ये W N S call centre कंपनीच्या पार्किंगमध्ये एक घटना घडलेली आहे, ज्यामध्ये एक त्याच कॉल सेंटरमध्ये काम करणारा आरोपी इसम नामे कृष्णा सत्यनारायण कनोजिया याने त्याच कंपनीत काम करणाऱ्या दुसऱ्या एका युवतीवर किचन नाईफने हल्ला केलेला आहे, ज्यामध्ये त्या युवतीच्या उजव्या एल्बोला गंभीर जखम झालेली होती. सदरची घटना घडल्यानंतर तात्काळ सदर जखमी युवतीस सह्याद्री हॉस्पिटल या ठिकाणी उपचारकामी दाखल करण्यात आलेले होते. सव्वा नऊ वाजण्याच्या सुमारास उपचारांती सदर मुलीचा मृत्यू झालेला आहे. सदर प्रकरणामधील जो आरोपी आहे त्यास पोलिसांनी ताब्यात घेतलेले असून भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन एक आणि भारतीय हत्यार कायदा चार पंचवीस अन्वये पोलीस स्टेशन येरवडा या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याचे काम चालू असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.
सर, ह्यांच्यामध्ये काय पूर्व वैमनस्यातून हे झाले?
प्राथमिक चौकशीमध्ये असं निष्पन्न होत आहे की ही मुलगी आणि मुलगा यांच्यामध्ये आर्थिक देवाणघेवाण होती आणि त्या आर्थिक देवाणघेवाणीच्या रागातूनच या मुलानं त्या मुलीवर हल्ला केलेला आहे.
पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव यांनी दिलेल्या माहितीनुसार या आरोपी विरोधात सर्व गुन्हे दाखल करण्यात आले असून त्याला आता अटकही करण्यात आलेली आहे. मात्र हे सगळं असताना सुद्धा हे प्रकरण वरवर दिसताना जितकं साधं सरळ दिसतंय तितकं हे नक्कीच नसणार आहे. कारण या प्रकरणात जर आपण पाहिलं तर घटनाक्रम पाहिला तर ही जी मुलगी होती या मुलीबरोबर या आरोपीचे वाद चालू होते. मात्र या वादामध्ये त्यांनी चाकू का आणला होता, कुठून आणला होता, हा एक खूप मोठा प्रश्न आहे ज्याचं उत्तर अजूनही मिळालेलं नाहीये. जर केवळ तो पैसे मागण्यासाठी आला होता किंवा त्या दोघांचे तिथे वाद चालू होते तर अर्थातच त्यांनी चाकू बरोबर ठेवण्याचं काहीच कारण नव्हतं. याचा अर्थ प्री प्लॅन हे सगळं होतं का? जाणून बुजून या तरुणीला तिथे जाऊन तिच्याशी वाद घालणे आणि नंतर तिच्यावरती वार करण्याचं असं काही प्लॅनिंग आधीच केलेलं होतं का? हा सगळाच आता तपासाचा भाग आहे. या सगळ्यावरती येरवडा पोलिसांकडून तपास सुद्धा चालू आहे. त्यामुळे तपासाअंती नेमकं काय समोर येतं हे पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे. मात्र या सगळ्यामध्येच महिलांवर होणारे अत्याचार आणि पुण्यामध्ये वाढणारे जे क्राईम आहेत, गुन्हे आहेत आणि शक्यतो कुणावर तरी वार होणं, हल्ला होणं, कोयता गँग असेल, अशी सगळीच प्रकरणं जी आहेत ती दिवसेंदिवस वाढताना दिसून येत आहेत. या सगळ्याला आळा आळा घालणं हे पोलिसांसमोरचं खूप मोठं आव्हान बनल्याचं पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.